महसूल मंत्री म्हणतात शेत रस्ता अडवल्यावर त्यांच्यावर फौजदारी केस दाखल करा, असं एक पेपरचं कात्रण आलं होतं. त्याच्या संदर्भामध्ये I want to submit that मंत्र्याचा आदेश हा तळागाळापर्यंत पोहोचतो का? अजिबात नाही. कारण तहसीलदार, तलाठी, सर्कल हे जे संबंधित अधिकारी आहेत ते स्वतःच मलिदा लाटण्याच्या तयारीत असतात आणि ते कोणत्याही पीडित शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम करत नसतात. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. अरे काय हे सरकार आहे? कोणी कोरा करू म्हणतात, कोणी रस्ता केस करा म्हणतात. अहो, तुमच्यात जर हिंमत असेल तर सर्व तहसीलदार, तलाठी आणि सर्कलवर केस दाखल करा. ते काम करत नाही, तुमच्या पेपर कात्रणाचा काही उपयोग होत नाही. तहसीलदार, बहुतेक ठिकाणचे तहसीलदार तर मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच तीन नुसार केसेस चालवण्यात आणि त्याच्यातून मलिदा लाटण्यात व्यस्त असतात. तलाठी पण गाव पातळीवर बसून शेतकऱ्याची लूटमार करत आहे आणि रस्ता देण्याचं नाही. अब उदाहरण मी दिले आहे, माझ्या लेखात लिहिलं आहे की माझं गाव डमाळवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर आहे. तेथे काही विघ्नसंतोषी लोकांनी रस्ता अडवण्याचं कार्य हाती घेतलं आहे. एकाने अडवला का दुसरा अडवतो, दुसरा अडवला का तिसरा अडवतो. अशा प्रकारे डमाळवाडीची शेतजमीन अर्ध्याहून अधिक शेतजमीन पडीत आहे, रस्त्याअभावी पडीत आहे. हाच प्रकार संपूर्ण महाराष्ट्रात आहे, संपूर्ण महाराष्ट्रात आहे. याच्यावर कोणत्याही सरकारचं कंट्रोल नाही, कारण जे संबंधित अधिकारी असतात तेच भ्रष्टाचारी असतात आणि त्यांच्यामार्फत जर हा कायदा राबवायचा असेल तर प्रथम त्यांच्यावर केस दाखल करणं गरजेचं आहे. असं सैनिक समाज पार्टीचं आंदोलन आहे. या आंदोलनामुळं सैनिक समाज पार्टीचं वारं झंझावात शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलं आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी पोहोचलं आहे. शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करण्याचं आश्वासन देणाऱ्या आणि कृती न करणाऱ्या सरकारला पाय उतार करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन आहे. या बौद्धिक आंदोलनाद्वारे सैनिक समाज पार्टी ही शेतकऱ्यांना बरोबर घेऊन लालबहादूर शास्त्रींच्या स्लोगनप्रमाणे जय जवान जय किसानचा नारा देऊन आणि सुशिक्षित नागरिकांना एकत्र करून, इमानदार नागरिकांना एकत्र करून सैनिक समाज पार्टीचं जे ध्येय आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे आणि करणारच आहोत. म्हणून महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, माजी सैनिक, सुशिक्षित नागरिक या सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला जोडत चालला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे आणि सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.